दौंड तालुक्यातील देलवडी येथील कैलासवासी श्रीमती गंगूबाई मुरलीधर काटे यांना दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवाज्ञा झाली असता त्यांची अस्थी नदीमध्ये विसर्जित न करता देलवडी गावामधील आईचे वन या ठिकाणी अस्थी दफन करून त्यावर पिंपळाचे रोप लावले व समाजापुढे एक नवीन आदर्श ठेवला. त्यांचा दशक्रिया विधी गुरुवार दिनांक अकरा जानेवारी रोजी देलवडी येथील मुळामुठा नदी येथे होणार आहे. राजेंद्र काटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी सुभाष गायकवाड यांनी दिली.
आमची आई कैलासवासी श्रीमती गंगूबाई मुरलीधर काटे यांना दोन एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजता देवाज्ञा झाली. त्यानंतर त्यांच्या सावडण्याचा कार्यक्रम झाला दुसऱ्या दिवशी आणि कार्यक्रम दुसऱ्या दिवशी झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की नदीचं प्रदूषण टाळण्यासाठी नदीमध्ये हस्ती आणि रक्षा न सोडता आपण त्या आपल्या गावातील देलवडी गावातील आईचं वन, ज्या ठिकाणी आईच्या स्मरणार्थ संपूर्ण गावातील आणि संपूर्ण गावातील बाहेरील असणाऱ्या लोकांनी जे वृक्ष लावलेले आहेत त्या ठिकाणी हस्ती आणि रक्षा खड्डा घेऊन त्यामुळे टाकल्या आणि त्या ठिकाणी एक वृक्ष लावला आणि प्रदूषण टाळलं आणि त्या एक आठवण, आईची आठवण म्हणून त्या ठिकाणी आम्ही अ, अ, ऑक्सिजन मिळावा आणि ऑक्सिजन देणारं असं एक पिंपळाचं झाड लावलं.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.